बातमी आहे जुन्नर तालुक्यातून. जुन्नर तालुक्यातील ओतूर गावच्या चैतन्य विद्यालयात इयत्ता दहावीत शिकणारी श्रावणी रामदास डुंबरे हिने 99.40% गुण मिळवत तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवून यशाचे शिखर गाठले आहे. श्रावणी ही एका गरीब कुटुंबातील मुलगी असून तिचे वडील रामदास डुंबरे हे चाकण या ठिकाणी एका खाजगी कंपनीमध्ये सुरक्षा रक्षकाचे काम करतात. तर श्रावणीची आई संगीता डुंबरे या रोज मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत खडतर प्रवासाने आपले कुटुंब चालवत आहेत. श्रावणी हिची बहीण ऋतुजा देखील तितकीच हुशार असून तिने देखील चांगले मार्क मिळवत नाव कमविले होते. आपली आई कामाला गेल्यानंतर श्रावणी घरातील सर्व कामे आपल्या आजीच्या साथीने उरकत अभ्यास करत होती. खरं तर या खडतर प्रवासातून तिने हे यशाचे शिखर गाठल्यामुळे परिसरातून तिचे कौतुक केले जात आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दीपक मंडलिक व कैलास बोडके यांनी, पाहुयात.
नुकताच राज्यभरात दहावीचे निकाल जाहीर झाले आणि विविध गावांमध्ये, विविध शाळांमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी, विद्यार्थिनींनी आपली बाजी मारली. अशाच परिस्थितीमध्ये ओतूर या ठिकाणी आपण आहोत. ओतूर या ठिकाणी चैतन्य विद्यालयात शिकणारी ही मुलगी श्रावणी, हिने सुद्धा अगदी प्रतिकूल परिस्थितीत, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता तिचं घर, अगदी साध्या पद्धतीचं घर, आईवडील मोलमजुरी करणारे. अशा परिस्थितीमध्ये तिने रात्रंदिवस अभ्यास करून आईवडिलांचं नाव अगदी टॉपला नेले. ओतूर गावच्या शिरपेचामध्ये एक मानाचा तुरा तिने रोवलाय. अशीच ही श्रावणी 99.40% मार्क मिळवून तालुक्यामध्ये प्रथम आली. आपण तिच्याबरोबर गप्पा मारणार आहोत. श्रावणी, आपला आवाजमध्ये तुझं स्वागत आणि एवढे मार्क मिळवलेस, अभिनंदन.
धन्यवाद.
काय सांगशील, कशा पद्धतीने तू अभ्यास केला आणि आई वडिलांची वगैरे तुला कशी साथ मिळाली?
Thank you. मी माझ्या या यशाचं श्रेय माझे आई वडील, माझा क्लास आणि माझी शाळा चैतन्य विद्यालय ओतूर या सर्वांना देते, कारण त्यांच्याशिवाय हे शक्य नव्हतं. आणि सर्वांचाच मला सपोर्ट होता. घरून मम्मीचा सपोर्ट होता, वडिलांचाही सपोर्ट होता, बहिणीने खूप मदत केली. आणि आमची शाळा ऑनलाईन होती, तर ऑनलाईनमुळं मोबाईल हातात आले होते. त्यामुळे ऑनलाईन मला काही जर ऑनलाईन शिकवलेलं समजलं नाही तर मी यूट्यूबला वगैरे सर्च करायचे. आणि त्यानंतर आमच्या शाळेने जास्तीत जास्त प्रयत्न केला की ऑफलाईन आम्हाला शिकवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. शाळेची खूप मदत झाली. शाळेतील सर्वच शिक्षकांनी खूप छान शिकवलं. आणि पहिलीपासून माझे दहावीपर्यंत जेवढे जेवढे शिक्षक मला लाभले त्यांचा माझ्या यशात खूप मोठा वाटा आहे.
तुझ्या ताईने सुद्धा असेच भरपूर मार्क मिळवून नाव केलं होतं. ताईचाच आदर्श आहे की अजून तुला कोणाची मदत आहे?
ताईचाही आदर्श आहे आणि मलाही वाटत होतं की काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी चांगला अभ्यास केला. दिवसातून मी 2 तास साधारणतः अभ्यास करायचे. असं नाही की मी रोज करायचे, पण काही दिवस असे होते की मी दिवस दिवसभर काहीच अभ्यास करत नव्हते, फक्त लिखाण वगैरे करायचे. असा अभ्यास केला.
आई कामाला गेल्यानंतर घरचं सगळं काम करून तू अभ्यास केलास. शाळेतल्या शिक्षकांची वगैरे तुला कशी मदत झाली?
शाळेतले प्रत्येकच विषयाचे शिक्षकांनी खूप मदत केली. तसे प्रत्येक सराव पेपर ते सोडवून घेत होते.
श्रावणी ही माझी नात आमची असून तिने अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये हा सर्व अभ्यास केला आणि अतिशय गरीब कुटुंबातली ती असून तिला बाकी कसलीही साथ नव्हती आणि तिची आई रोज मोलमजुरीने बाहेर शेतामध्ये कामाला जायची आणि वडील कंपनीमध्ये चाकणला वॉचमन आहेत. आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये तिला कसलाही क्लास वगैरे नसताना तिने अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यास केला आणि हे गुण तिनं तालुक्यामध्ये प्रथम येऊन पहिला नंबर काढला. त्याचा आमच्या डुंबऱ्या घराण्याला अतिशय आनंद झालेला आहे.
चालतंय. माझ्या दोन मुली श्रावणी आणि ऋतुजा. ऋतुजाने पण दहावीत चांगले मार्क मिळवले, 96%, आणि श्रावणीला पण आता जास्तच मार्क आहेत. त्यासाठी मी पण भरपूर योगदान दिलं, शेजारच्यांनी, चुलत्यांनी भरपूर योगदान दिलं आहे तिच्याकरता आणि आज त्याचं श्रेय आज आम्हाला मिळते. माझी मुलगी तालुक्यात पहिली आली याचा मला इतका आनंद होतो आहे तर तो शब्दातसुद्धा मी व्यक्त करू शकत नाही. मी तशी रोज शेतीच कामाला जाते. घरी त्यांची आजी आणि त्या दोघी असतात. शाळेतून आल्या का ती राहिलेली कामं सगळे आटपून त्या 8-8:30ला अभ्यासाला बसणार आणि जेवणापुरत्या एक 15-20 मिनटं उठणार. मग रात्रीचे 11:30, 12 आम्ही झोपी गेलो तरी पण त्या अभ्यास करणार.
आमच्या गरिबीतून आमच्या रामदास चाकणला आहे कामाला आणि गरिबीतून पोरींनी नंबर काढलं तर त्याच्यामुळं आमच्याकडं मोठाली लोकं यायला लागली. आमच्या दोन्ही पोरी नाती हुशार आहे आणि एवढ्या गरिबीतून आईबाप कामाला मजुरीला जातात आणि त्यांच्यामुळं त्यांच्या पायाच्या पुण्यानी त्यांच्या पोरी हुशार झाल्या.
मी श्रावणी डुंबरे हिची काकू आहे आणि तिने आज जुन्नर तालुक्यात जे घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे त्याचा आम्हाला अतिशय आनंद आणि खूप खूप अभिमान आहे की आमच्या मुलींनी आज जुन्नर तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे आणि त्यामुळे आमचीच नाही तर आमच्या संपूर्ण डुंबरे कुटुंबाची मान तिने उंचावलेली आहे. त्यामुळे आणि तिच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि सर्व कुटुंबीय आणि सर्व ग्रामस्थांचा असाच आशीर्वाद तिच्या पाठीशी नेहमी राहो हीच प्रार्थना करते.
या वर्षीचा दहावीचा निकाल हा जाहीर झालेला आहे. यामध्ये मुलींनी सर्वात प्रथम बाजी मारलेली आहे. जुन्नर तालुक्यातील गावची कन्या ती म्हणजे श्रावणी डुंबरे हिने तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवून घवघवीत यश मिळवलं आहे. तिने कशा पद्धतीने अभ्यास केला आणि कशा पद्धतीने यश मिळवलं हे आपण तिच्याकडून जाणून घेतलेलं आहोत. दीपक मल्लिकसह मी कैलास बोडके, आपलाआवाज ओतूर.